आमदार बोरनारे यांनी केलेल्या मध्यस्थीनंतर शेतकऱ्यांचे आंदोलन चाळीस दिवसांसाठी स्थगित करण्यात आले होते. मात्र बोरनारे यांनी दिलेला शब्द दहा तारखेला पूर्ण न झाल्याने शेतकऱ्यांनी बाजार समितीसमोर उपोषणाला सुरुवात केली. गेल्या चार दिवसांपासून शेतकऱ्यांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. मात्र या उपोषणादरम्यान विरोधातले असो की सत्ताधारी, दोघाही गटाच्या संचालकांकडून शेतकऱ्यांच्या या आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. यातच मध्यस्थी करणारे देखील या उपोषण स्थळाकडे या चार दिवसात फिरकलेच नाहीये. सोमवारी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने मात्र आमदारांशी चर्चा करण्यासाठी त्यांचे कार्यालय गाठले. मात्र शेतकऱ्यांचे शिष्टमंडळ हे रिकाम्या हातानेच परत आले. झालेल्या चर्चेतून मार्ग निघाला नाही, कारण आमदार महोदयांनी उपोषण मागे घ्या, पैसे मिळतील असे तोंडी सांगितले. मात्र शेतकऱ्यांनी चेक द्या अथवा पैसे मिळेपर्यंत मार्केट तरी बंद ठेवा अशी मागणी केली. यावर नकार मिळाल्याने आजची ही बैठक असफल ठरली. मात्र आजच्या घडलेल्या या घडामोडीवर उपोषणस्थळी भेट देण्यासाठी आलेल्या एका अन्य शेतकऱ्याने प्रतिक्रिया देत असताना आमदार महोदय हे निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांकडे मत मागायला गेले, मात्र आता उपोषणकर्त्या शेतकऱ्यांनाच त्यांच्याकडे चर्चेसाठी जावे लागले, यापेक्षा दुर्दैवी बाब काय असे मत व्यक्त केले. तर सायंकाळी या सर्व घडामोडींनंतर सहाय्यक निबंधक यांनीही उपोषणस्थळी भेट दिली. शेतकऱ्यांनी केलेल्या मागण्या लवकर मान्य करण्यात याव्या अशी मागणी सहाय्यक उपनिबंधक यांच्याकडे शेतकऱ्यांनी केली.
बसून घ्या. तर आता तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही दहा तारखेपासून उपोषण चालू केलं.
पोपट भाऊ बसा खाली.
आता आमदार साहेबाचे बरेच अं, बैठ आले का निरोप आले आमच्यापर्यंत, का ते माझ्यापर्यंत काय आले नाही.
खाली बसा, खाली बसा. नाही, आम्ही गेलो होतो बैठकीला.
तर अं, आम्ही शेतकरी माणसं आहे, कष्ट करणारे माणसं आहे, आम्हाला काही कुठल्या गोष्टीची युगो नाही. आम्ही आमचं शिष्टमंडळ आमदार साहेबाकडे पाठवलं, परंतु आमदार साहेबाचं असं म्हणणं पडलं, कलम सत्तावीसची नोटीस झाली सत्तावन्नची आणि नाही झाली तर मी पैसे देईन, पण मी कुठली वेळ देत नाही, मी कुठलं लेखी देत नाही, मी कुठलं चेक देत नाही, फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. तर याच्या अगोदर आम्ही तीस तारखेला असंच प्रकरण झालं तेव्हा विश्वास ठेवला होता. आमदार साहेब म्हणले मी जर कोण नाही दिले तर मी स्वतः देईन. आजही बी आमचा त्यांच्यावर विश्वास आहे, देऊ शकते ते तेच देऊ शकते. तालुक्याचे आमदार आहे, आज प्रथम नागरिक आहे ना ते, सगळ्याचे पालक आहे ते, आज तेच देऊ शकते, याच्याबद्दल शंकाच नाही आमच्या मनात. परंतु आम्ही एक मार्ग ठेवला त्यांच्या पुढं, तुम्ही देऊ शकते, ही प्रोसेस होईन, पण तोपर्यंत मार्केट बंद ठेवा, नाही तर चेक द्या, चेकला तीन महिन्याची मुदत राहते.
एकोणनव्वद दिवसाची चेक द्या आम्हाला. तर त्याने या दोन्हीपैकी एकही आठ मंजूर नाही. तुम्ही तुमच्या मनानं आले, तुमच्या मनानंच निघून जा. अशा पद्धतीत आम्ही एकदा त्यांच्यावर विश्वास ठेवला, अजूनही विश्वासाची, त्याच्याबद्दल अजिबात शंका नाही. ते नाही देणार तर कोण देणार? तालुक्याचे प्रथम नागरिक ते, मार्केट कमिटीचे सर्वे सर्व ते. मग त्याच्यामुळं विश्वास आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याचे दुःख, कांदा काय असा लावला तो काय कॉम्प्युटरमधून नाही येत. आधी रोप टाकावं लागतं, चिमटावं लागतं, नंतर उपटावं लागतं, परत इकडं लावावं लागतं, रात्री लाईट जाती, भानगडी होत्या, बिबट्याचा त्रास, या सगळ्या ऊन वारा.
थंडी, ऊन, वारा.
आपल्याला जर काही पाहुण्यातीच जायचं असलं तर बाया माणसं पाणी भरत्या, काय वेळ कुटुंब सगळं अपदत, तेव्हा तो कांदा दिसतो.
कुटुंबच राबतं ना त्याच्यामुळे.
तो असा कॉम्प्युटरवर इकडं तिकडं दिसतो, इतका गोल असा सोपा नाही तो कॉम्प्युटरवर बनवा इतका, तर तो आम्ही पिकवतो. त्याच्यामुळे हे जे सगळी मी प्रोसेस सांगितली ही शंभर टक्के आमदाराला माहिती. आमदार साहेब काय सोन्याचा चमचा घालून जन्माला आलेले नाही, ते ते शेतकऱ्याचाच मुलगा आहे, कारण केलं नाही. फक्त आमची मागणी होती मार्केट बंद ठेवा, तर ते मार्केट बंद ठेवायला नाही म्हणते, चेकला नाही म्हणते. तुम्ही जे म्हणले मावशी, तुम्ही चर्चेला गेलं, चर्चा अशी. मग आता याच्यातून मार्ग काढायचा असेल तर आमची जी फसवणूक झाली साहेब, ह्या फसवणुकीला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सागर राजपूत. आणि सागर राजपूतला पाठीशी घालणारे सगळे. सागर राजपूतला पाठीशी कोणी घातलं? त्याचा सप्टेंबर महिन्याचा सेस बाकी असताना त्याला ऑक्टोबरमध्ये का खरेदी करून दिली? हा हा मुद्दा आहे, याचं आम्ही स्पष्टीकरण मागितलं होतं. दुसरी, यांनी तीस तीस हजार रुपये चाळीस चाळीस हजाराच्या आतले काही दिले, त्याला काही विशिष्ट हे लावून एकोणावीस ते सत्तावीस देऊ. मग हे जवळचे माणसं होते, कमिशन घेऊन दिलं का काय दिलं, याचं लेखी उत्तर घ्या. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, ही मार्केट कमिटी बरखास्त करा. या मार्केट कमिटी सागर राजपूतवर फौजदारी गुन्हा दाखल करा. काय फौजदारी गुन्हा दाखल केल्यानंतर सागर राजपूतची प्रॉपर्टी विकून जर नाही मिटलं आमचं, तर या मार्केट कमिटी संचालकाची प्रॉपर्टी विका. बरोबर आहे. हा, आणि हा जो प्रस्ताव आहे, आता तुम्ही त्यांच्याकडून मागितली होती लेखी या दोन मुद्द्यावर, त्यांनी तुम्हाला दिली असली ती द्या. तुम्ही डी डी आर साहेबाला सांगितलं या दोन मुद्द्यावर बरखास्तीचं काय, डी डी आर साहेबाचं काही मार्गदर्शन आलं असेल ते शेतकऱ्याला सांगा.
त्यांच्याकडून आपण माहिती मागितलेली होती शनिवारी, बरोबर?
हा.
शनिवारी मागितलेली होती. अं, कालचा रविवार होता, म्हणजे सुट्टी होती काल.
हम्म.
त्याच्यानंतर आज सकाळी मी सं- सचिवांना बोलवलेलं होतं, त्यांना सांगितलं होतं की मला जी जी काही माहिती तुमच्याकडून लागते ती द्या.
हम्म.
ते म्हणले देतो म्हणून, पण अं, अजूनपर्यंत आली नाही. त्या दरम्यान त्यांचं असं म्हणणं होतं की मी चर्चेदरम्यान किंवा आज हे जे काही अं, चालू होतं वातावरण होतं त्याच्यामुळे मला वेळ मिळाला नाही.
हम्म.
तर ते अं, मला बोलले आता की मी उद्या देतो म्हणून माहिती.
ठीक आहे, उद्या माहिती आहे, उद्या काही प्रॉब्लेम नाही सर. आम्ही चार दिवस बसलो, उद्याची संक्रांती तिथं काढू आम्ही सण, आहे की नाही. आता हे जे आम्ही मागितलं हे रेकॉर्ड मार्केट कमिटीच्या बाहेरचं नाही, हे तर सगळ्याला माहिती आहे.
हम्म.
नंदूभाऊ बरोबर आहे का?
बरोबर.
हे जे आता जर दिलं तसं जर वाटलं आम्हाला काही तर बघू, पण जर त्यांना जर वेळ काढून थोडाच करायचा असेल तर तुम्ही येऊन पंचनामे अधिकारी फरार होतात.
त्यांना द्यायला आता बी काय अडचण नाही साहेब. एक घंटे देतील ना, चारशे लोक उपोषण बसले ते.
फक्त उद्या जो आहे तर आमचं शंभर टक्के मत होतं, कारण की सागर राजपूत गुन्हेगार आहे आणि हे त्याचे मोठे, म्हणजे आज आता सागर राजपूत चोर आहे ना, आम्ही चोराच्याच दारात बसेल, म्हणून उद्यापासून आम्ही आमचा मुक्काम तुमच्या कार्यालयापुढे आणणार आहे. तसं आम्ही लेखी बी दिलं होतं, तिथं जागा नाही, पलीकडून रजिस्टर ऑफिस आहे, तिथं व्यत्यय नको म्हणून आम्ही इथं बसलो. म्हणजे फक्त उद्यापासून आम्ही तिथे येऊन बसू. तर यांना तुम्ही तेवढं सांगा, यांचं जे लेखी ते द्या, आम्ही माहिती अधिकारात दिलेलं आहे ते द्या, आणि यांचं वैयक्तिक असं कुटुंबातलं किंवा बे थोडक्यात सांगायचं म्हणजे बेडरूममधलं काही मागितलेलं नाही. हे पब्लिक पेपर आहे, मी जे मागितले ते ते पब्लिक करायला काहीच हरकत नाही. तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही आमची एवढी विनंतीला मान द्या. आणि डी डी आर साहेबाचं जे मार्गदर्शन आलं असेल, यांना जे रूट असतात कसे कसे पैसे वितरित करायचे, आता हे तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये कोणत्या नियमाने दिले याच्या संदर्भात काही जी आर असेल ते पण आम्हाला उद्या द्या. थोडा वेळ लागला, थोडी चौकशी करावं लागली तुम्हाला, तर ते जे जी आर म्हणल्यानंतर तुम्हाला ते पूर्ण वितरणाचे जी आर सगळे मुखपाठ आम्हाला ते थोडे आम्हाला माहिती झारपडा आमच्यावाले. ठीक आहे, काय हरकत नाही. त्यांनी आता आम्ही उपोषण सोडायला तयार आहे तर ते मार्केट बंद ठेवायला तयार नाही. मार्केट तर घोषित आम्ही तसं बंद करणार आहे सर. आणि मार्केट बंद ठेवायचं कारण सांगतो सर तुम्हाला, हे चारशे शेतकरी आधीच देशोधडीला लागले आणि दररोज लावते ना अजून देशोधडीले, हे दररोज माल विकायचा. आणि बरं शेतकऱ्याची गैरसोय म्हणते आपल्या तालुक्याच्या भोवतालीला इकडे भागात नांदगाव आहे, येवला आहे, आंदरसूल आहे, बारम आहे, बोलठाणे, इकडे गेले लासूर स्टेशन आहे, गंगापूर आहे, श्रामपूर आहे, टाकळी भान आहे, शिरसगाव आहे.
बारा मे खालती बॉलठाणे. शिरसगाव संसर आहे.
पंधरा किलोमीटरच्या आत शेतकऱ्याला मार्केट आहे. ह्या मार्केट कमिटी वाचून असं लगेच शेतकऱ्याचा जर आणि एखाद्याचा कोणाचा जर झाला साहेब तर आम्ही सगळे मिळून त्याच्या जाऊ, त्याच्या पाया पडू, बाबा आमच्या आमचे पैसे मिळत तर थोडा तू दम मार.
दम्मा.
एवढीच एक विनंती आहे आमची. आणि याच्या याच्यामध्ये आता पैसा आहे, थोडी रक्कम जास्त असल्यामुळं आमदार साहेबाकडून ती ॲडजस्टच नव्हतं. त्यांनी सांगितलं तुम्ही घरातून देईन, पण पैसे काय घरात थोडं राहते आणि पैशाचं सोंग करता येत नाही. एवढ्या सगळ्या याच्यामध्ये आपल्या प्रोसेसमध्ये त्यांच्याकडे जर पैसे जमा झाले तर ते निश्चित देतील याची आम्हाला खात्री आहे शंभर टक्के. आमदार साहेबावर शंभर टक्के विश्वास आहे आमचा.
तर मग उद्या फक्त तुम्ही येताना तेवढं द्या आम्हाला.
दोन प्रस्ताव मान्यच केले ना आम्ही. मार्केट बंद ठेवा, आम्ही उपोषण मागे घेऊ. पैसे द्या, चार दिवसात होईल, आठ दिवसात.
फक्त एवढं आहे, आता जर हे जे हे पब्लिक पेपर आहे सगळे, ते जर आता देत असले तर तुम्ही बोलून पहा.
मग तीन महिन्यातले चेक द्या.
हे पर्याय येते तो विषय, पण हे तुरुतचा प्रस्ताव
तुरुतचा प्रस्ताव आता ते नाही म्हणू शकत ना.
नाही नाही, हे
आता हा मार्केट कमिटीचा विषय आहे, त्याने एक पत्र काढायचं, शेतकऱ्याचे प्रश्न पैसे मिळत नाही तोपर्यंत मार्केट बंद ठेवू.
उपोषण माघारी.
मग आम्ही उपोषण माग घ्यायला तयार आहे.
दिवाळी अशी
आणि आम्ही त्यांचं जे म्हणणं आहे इथं येऊन दुसरं कोणी बोलत, आम्ही उपोषण सोडलं ते काय दगडा संग बोलतो तिथे येऊन.
हे बोलते नाही दुसरे आले त्यांना बोलू देते नाही.
आता ते येते यांना काय म्हणत येऊ नका रे, आज कस मागच्या वेळेस आमदार साहेब आले ते, मग त्यांना काय काढून दिलं का आपण? माणूस प्रामाणिक भावनेनंच येतं ना. आणि एवढं करून समजा आपल्याला त्याच्यात काही युगो नव्हता, त्यांच्याकडे जायला पाहिजे होतं, आज माणसं जाऊन पण आली.
कोणाच्या इथं नाही म्हणजे मग शेतकरी मरून द्यायचे काय?
नाही नाही साळुंके पाटील, आता यावेळेस तुम्ही आले, मागच्या वेळेस ते आले होते, असं राहतं ना. आंदोलकाला शेवटी काय आहे?
सपोर्ट तर करावंच लागेल ना कोणी असं, न्यायाची मागणी आहे ती, अन्यायाची थोडी आहे.
हा? आज जर भेटत असलं तर चांगलं होईल.
शेतकऱ्यांचा विषय सांगा.
ते विचारा साहेबांना, त्यांची प्रोसिजर पूर्ण झाली की काय बाकी.
नाही नाही, आता ते त्यांना माहिती मागितल्याशिवाय त्यांची प्रोसेस चालू होत नाही ना.
माहिती लागेल ना त्यांच्याकडे.
नाही साहेब, माहिती लागते तर काही मोठी थोडीच माहिती आहे, दोन पॅरेग्राफची माहिती आहे.
यादी यादी आणि अजून काय प्रोसिडिंग वगैरे उद्या शंभर टक्के देतो.
आणि तुमचं तुमच्या मुद्द्यावर
हो ना, माझ्या मुद्द्यावर खुलासा उद्या शंभर टक्के देतो.
आता तो खुलासा आणि त्याच्यानंतर कारवाई करायला लागेल बघ.
हा, ते
आता याच्यात आहे ना पहिली गोष्ट त्याच्या याच्यावर येईन ती डी डी आर साहेबाचं हे घ्या तुम्ही, यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल केल्याशिवाय, ऐका, फौजदारी गुन्हे दाखल करणं या मुद्द्यात तर शंभर टक्के असे काही त्यांचे स्वतःचे घरचे पैसे नव्हते, ते म्हणले वाटून टाका, द्यायला पाहिजे होते.
दिरंगाई नको.
चारशे शेतकरी चारशे रुप रुपये आला तरी द्यायला पाहिजे होता. हा नियम आहे, बरोबर आहे का? सिलेक्टिव्ह शेतकऱ्याला देता येतील असा तुम्ही अभ्यास करून ठेवा बरं सर, कारण की तुम्ही जर मला म्हणले देता येतील तर त्याला त्याला सरकारचा अध्यादेश लागेल. हे पैसे त्यांनी निवडक एकशे अठरा शेतकऱ्याला का दिले? बाकीचे शेतकरीच आहे ना.
हा असा नियम आहे बाबा या- याच्यात.
तर आणि तुमचं जे समजा म्हणणं आहे, आमचं स्पष्ट मत आहे याच्यावर सागर राजपूत, आता ते जे म्हणून राहिले आम्हाला सागर राजपूत, पण आम्ही नुसतं सागर राजपूत गुन्हेगार नाही ना. हा शेष बुडवला मार्केट कमिटीचा वैजापूरचा सालाबाद नियम आहे अगट, तो एका महिन्याच्या आत शेष भरायचा, मग शेष बाकी असताना त्याला खरेदी का करून दिली?
त्याला आळा घालायला पाहिजे होता.
त्याला आळा घालायला पाहिजे होता.
याला जर आळा घातला असता तर शेतकरी फसले नसते एवढे.
त्याच्या घरावर नेऊन घातले. आणि मार्केट कमिटीत नाही, मार्केट कमिटीतून जो खरेदी करतो त्याला देतो माणसं.
अहो, ट्रक भरल्यानंतर लोक त्यांना अडवले, ते ट्रक आता यांचेच माणसं नेऊन काढून दिले ट्रक.
उद्या किती वाजेपर्यंत देते? सकाळी सकाळी लवकर द्या.
संक्रांती शेवटी थोडा विचार करा
हा मुद्दा पॉईंट आहे ना. ट्रक ज्यावेळेस काढून दिले त्यावेळेस सांगितलं काढून दिल्या ना.
उद्या बरेच अजून मुद्दे ते आजच नको काही घेऊ.
आणि
सरचं पण असंच म्हणणं आलं का तुम्ही पण काय घरी माल घातले नाही, मार्केट कमिटीतच घातले, अधिकार म्हणजे त्यांच्या त्यांना बी कळतं बुवा हे शेतकऱ्याची फसवणूक होईल. मार्केट कमिटी आम्हाला व्यापारी जागेवर बी येतात ना सर, टरबुजाचे व्यापारी येतात तिथे येतात, आम्ही थोडी इथे येणार उपोषणाला, तिथल्या तिथं देतो.
बरं का?
मसला आमचा
मी काय म्हणतो,
हा हा विषय मार्केट बंदचा फक्त आजचा होता बरं का. उद्यापासून आता डायरेक्ट
बेमुदत
क्लोज मग.
क्लोजचा विषय हा डायरेक्ट त्यांना द्यायचा, त्यांची जी माहिती असेल ती मग आम्ही आमचा सल्ला घेऊ आणि त्यांच्यावर काय ते ते जर तुमच्या नियमात बसत असेल त्यांचं उत्तर ते तुम्ही आम्हाला सांगा, बरोबर आहे की नाही? त्यांचं जे उत्तर आहे ते जर नियमात बसत असेल तसं तुमचं जर लेखी असेल किंवा तुमचं ते म्हणणं असेल शंभर टक्के विचार
बरं का?
आता हे
मार्केट बंदचं पत्र काढून घ्या ना आता सचिव साहेब.
मार्केट बंद
मार्केट बंदचं पत्र काढून घ्या ना.
ते तसं काही म्हणत
नाही म्हणते ते, मार्केट पत्र नाही म्हणते.
नाही म्हणते. मार्केट चालणार नाही.
माहिती जी आहे माहिती ते शंभर टक्के देतील.
माहिती भेटून जाईल, पण मग आजचा जो निर्णय झाला आमदार साहेबाचा आणि आमचा मधला, त्याच्यात आम्हाला काहीतरी लागेल ना दोन बोटाचं.
नाही नाही.
का हो?
नाही, नाही, आमदार यांचा काय संबंध?
अहो, हे उद्या देणार आहे म्हणजे काय उपोषण नाही सोडणार आहे, उपोषणाचा भाग आहे हा.
हा तो झाला विषय.
उपोषण नाही
आता ते म्हणतात सोडा उपोषण, तर कसं सोडा?
सोडावं तर मग मार्केट बेमुदत मार्केट बंद जोपर्यंत
ते आमदार साहेब ती गोष्ट सोडून द्या. ते त्यांचं म्हणायचं काय हे शासकीय अधिकारी
आता हे-
हे नाही म्हणून राहिले.
नियम यांचा आहे. यांनी सांगितलं सोडा तर मग कोणत्या बेसवर सोडायचं? आमदाराचा हा वैयक्तिक प्रश्न आला, आपला घरी प्रश्न आला.
पहिले नियरीचा आऊत झालं, परत झोपलो होतं, आता आहे ना परत सोड, परत झोपलो.
अहो, आमदारचं काय, आमदार चाळीस दिवसाच्या अगोदर आमदार शब्द नेऊन देऊन निघून गेला. आमदार इथं येईना चार दिवसापासून. आमदार काय पै बोलून जाईन नाही ते काय पुढे रे त्यांना काय, हा त्यांना काय पुढे रे त्यांना काय समजा ना का?
उद्या परत आता काय आता काय कागद देऊ शकत नाही तुम्ही जे याला सांगितले ते उद्या द्यायचे. आता आदेश कागद
आमदार काय वैजापूरच्या बाहेर ऑफिस आहे काय आमदारचं?
ते म्हणतात सगळी माहिती तपासून व्यवस्थित देतो.
नाही, व्यवस्थित मला काय वाटतं, या ना, एक मिनिट ऐका, प्रोसिडिंग एक मिनिट, मी ग्रामपंचायतमध्ये कोणती प्रोसिडिंग राहते समजा ती आपण क्लोज करतो, बरोबर आहे की नाही? क्लोज केलं एखादा जर आला आम्हाला द्या म्हणला, आपण त्याला तात्काळ झेरॉक्स काढून द्यायला पाहिजे. एक मिनिट ऐका बरं, आता समजा उदाहरण तुम्ही आमच्या ग्रामपंचायतला तर बघा, एक थांबा, एक मिनिट पाटील.
बरं, ऑडिटर कोण नेमतं?
हा तिला ॲडमिट लगेच द्यायला पाहिजे त्यांनी, लगेच द्यायला पाहिजे ना.
ऐका ना, ऐका दोन मिनिटं ऐका.
ऑडिटर वरिष्ठ करावं.
दुपारी प्रोसिडिंग मागितली होती, प्रोसिडिंग बुक ऑडिटला देईल, प्रोसिडिंग बुक द्यावं लागतं का किर्तवही द्यावं लागेल? ऑडिटला काय देत असते?
ऑडिटला दिलं असं म्हटलं.
प्रोसिडिंग बुक ऑडिटला देत असते.
देते का देते का एवढं सांगा तुम्ही विचारा.
उडी उडी उडी
उडवडीचे
प्रोसिडिंग बुकला काय ऑडिटला काय देत राहिले?
यायचं चहा पाणी पैसे चालू आहे.
वेगळे संस्थे चेअरमन आहे, सरपंच आहे, लोकप्रतिनिधी
अहो, आम्ही प्रोसिडिंग आम्हाला सगळं माहिती ऑडिटला कीर्तवही जाते, तिकीट बुक जाते, प्रोसिडिंग अरे काय धंदे झाले हा?
आता आम्हाला आम्ही सरपंच आम्हाला माहिती प्रोसिडिंग काय
साहेबाला सांगा तेवढं विचार.
आता साहेब बरं का, हे प्रकरण आहे पहा. आता तुम्ही राजकीय तुमचं त्याच्यात काही तुम्हाला काही मर्यादा आहे, पण तुम्हाला गांभीर्य कळलं या प्रकरणाचं असं आम्हाला माहिती आहे. हा, आणि तुम्ही आतापर्यंत म्हणले अतिसंवेदनशीलतेनं हाताळलेलं आहे, ठीक आहे, दोन दिवस सुट्ट्या होत्या, पण आता उद्या कुठल्या परिस्थितीत मग चिघळ
माहिती घेतो.
शेतकऱ्यांचं काय म्हणणं?
नाही नाही, उद्या माहिती घेऊन सकाळी लवकर द्या म्हणून सांगून जा त्यांना, कारण की तुम्हाला
पण उद्या जर एखाद्यानं राजीनामा दिला तर काय करायचं त्याचं?
विचारणार आहे?
नाही,
हे दोन्ही मुद्दे बरोबर आहे का?
बरं का?
रात्रीतून राजीनामा दिला बा.
मी काय म्हणतो, एखाद्यानं जर रात्रीतून जबाबदार
हो, रात्रीतून एखाद्या
तर यांचा प्रस्ताव तरी पाठवावा लागेल किंवा काहीतरी मागावं लागेल ना मार्गदर्शन.
अधिकाऱ्याने राजीनामा दिला तर काय करायचं?
त्याच्यामुळे त्यांना म्हणा सकाळी आज रात्री, काल रात्री दहा वाजता आली तिथे कार्यालयात. काल बी उघड होतं रविवारचं, रविवारची सुट्टीची काहीच अडचण नाही त्यांना. काल उघड होतं, रात्री दहा वाजता बी उघड होतं, आज दिवसभर ते त्याला काही अडचण नाही, पण तरी ते म्हणत असेल सकाळी लवकर द्या, कारण की तुमचं म्हणजे उद्याचा दिवस जाईल.
सांगतो त्यांना
कायदा स्वस्त कोणाला हातात घ्यायला लावू नका साहेब. हे विषय काय माहिती का? हे काही नुसतं चारशे शेतकरी नाही इथं, काय हा दुसरा काय मुद्दा नाही. यांचे जर पैसे भेटले तर उद्या बोलतो आम्ही काय वेळ झक मारायला, यांचे पैसे देऊन टाका, काय नाही कोणी सांगा ना तुम्ही.
सांगतो मी.
हा, म्हणजे काय होईल बरं का,
फक्त सकाळी लवकर.
हो हो.
उद्या जर यांना हे कागद तुमचे तुम्ही तुम्ही अधिकारी लोक गुंतू नका याच्यात.